नमस्कार मित्रांनो, अन्नदान सेवा समिती Ansing ही समिती Ansing परिसरात तसेच पंढरपूर या ठिकाणी अन्नदान सेवा देण्याचे काम गेली पंचवीस वर्ष सतत करत आहे. या सेवा कार्यात सहभागी असणाऱ्या आदरणीय चंदूभाऊ हुरकट, सुरेश मानधनेजी, सारडाजी, डॉक्टर वानखेडे साहेब, रामदास दवणे साहेब, जगदीशजी हुरकट, मनोज मोदानीजी, विनोद मानधनेजी, अशोक मानधनेजी, गोविंद हुरकटजी आणि इत्यादी सर्व सदस्य यांना आम्ही या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच त्यांचे हे कार्य अविरत व अखंडपणे सतत चालत राहो, ईश्वर त्यांना अशा प्रकारचे कार्य करण्याची बुद्धी देवो, ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
माऊली, आज आमचे भाऊ हे यूट्यूब चॅनलवाले आमची मुलाखत घेण्यासाठी आलेले आहेत. तर आमची ही Ansing परिसरातील अन्नदान सेवा अविरत पंचवीसावं वर्ष हे आमचं अन्नदान वाटपाला चालू आहे. आमच्यासोबत एक येवल्याचं ग्रुप आहे, कलंत्रीजी, रामेश्वर एकनाथ कलंत्री यांचं आणि आमचं फक्त माऊलीमध्ये ओळख झालेली आहे, पण आज माऊली कृपेने त्यांचे आणि आमचे संबंध असे झालेले आहेत की घरापेक्षाही भावाभावापेक्षाही जास्त असे हे माऊली.
हम्म.
जेव्हा आम्ही या पंचवीस वर्षापासून हे जे कार्य करत आहोत, तर असे असे माऊली प्रत्येकाला आमच्यासोबत जो हा ग्रुप आहे निस्वार्थ भावनेने सर्वजण येतात आणि असं म्हणतात की जे माऊलीच्या वाटेने चालतात त्याला कशाचंच उणं नाही, कोणत्याच भौतिक नाही, आर्थिक नाही, शारीरिक नाही, कोणत्याच गोष्टीचं.
बरोबर.
आमचं हे ग्रुप आहे, कोणाला कोणत्याही प्रकारचं आपल्या आयुष्यात दुःख झालेलं नाही. अशी ही माऊलीची अविरत सेवा आमच्याकडून पंढरीनाथ भगवंत करून घेत आहे. अशी आमची एकच इच्छा आहे, अशीच ही सेवा आमच्याकडून अविरत घडत राहो.
मित्रांनो, आता आपण या अन्नदान सेवा समितीला पंढरपूरकडे रवाना होण्यासाठी शुभेच्छा देऊया. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. बोलो रे बोलो भाई, जय श्री राम.